आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे शहरात घरफोडीचा छडा, 24 तासात दोन सराईत गुन्हेगार जेरबंद. धुळे शहरातील रामनगर आणि अमरनगर परिसरात अलीकडेच घडलेल्या घरफोडीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले होते. मात्र स्थानिक गुन्हे शाखेनं तातडीनं तपासाची सूत्र हाती घेत अवघ्या 24 तासात या गुन्ह्यांचा छडा लावत दोन सराईत गुन्हेगारांना जेरबंद केलंय. धुळे पोलीस यांनी कॉटन मार्केट यार्डच्या पाठीमागील परिसरात सापळा रचून संशयितांना शिताफीनं ताब्यात घेतले. या यशस्वी कारवाईमुळे शहरातील घरफोडीच्या घटनांना आळा बसण्याची शक्यता व्यक्त होत आहे. या संपूर्ण कारवाईचं मार्गदर्शन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांनी केलंय. तर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकानं अथक परिश्रम घेत आरोपींचा शोध घेतला. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये रेहान उर्फ पोपन्या पठाण आणि शाहरुख शेख सलीम यांचा समावेश आहे. पोलिसांनी आरोपींकडून सुमारे 90,500 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने तसेच एक इन्व्हर्टर जप्त केलाय. प्राथमिक चौकशीत आरोपींनी रामनगर व अमरनगर परिसरातील घरफोडींची कबुली दिल्याचं सूत्रांनी सांगितलंय. या कारवाईमुळे आझादनगर पोलीस Thane हद्दीतील दोन गुन्हे उघडकीस आले असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान नागरिकांनी घरांच्या सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे बसवावेत तसेच संशयास्पद हालचाली दिसल्यास त्वरित पोलिसांना कळवावं असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलंय. स्थानिक गुन्हे शाखेच्या या तत्पर आणि धडाकेबाज कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
शनिवार दिनांक 14 फेब्रुवारी, रविवार, सोमवार या 3 दिवसाच्या रात्रीचा फायदा घेऊन दोन आरोपींनी दोन ठिकाणी घरफोडी केल्याचे निष्पन्न झालेले होते. त्या अनुषंगाने आझादनगर पोलीस स्टेशन येथे घरफोडीचे गुन्हे दाखल होते. अज्ञात आरोपींची गोपनीय माहिती मिळून त्यांचा शोध घेण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे API Shri Namdev Sahare, त्यांच्याबरोबर आरिफ पठाण, राहुल सानप, सुशील शेंडे, शशी देवरे, मुकेश वाघ आणि धर्मेंद्र मोहिते तसेच हर्षल चौधरी या टीमने आरोपींच्या CCTV footage तसेच गोपनीय माहिती काढून त्यांचा शोध घेतला असता संशयित आरोपी यांना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडे विचारपूस केली. त्यांनी संशयित मुद्देमाल जवळपास 90,500 किमतीचा सोन्याचे चांदीचे दागिने, त्याचप्रमाणे इन्व्हर्टर व त्याची बॅटरी, तसेच त्यांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली मोटरसायकल जी संशय आहे की ती सुद्धा चोरीची आहे, अशा आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं मुद्देमाल रिकव्हर करून त्यांना आज रोजी मान्य न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आम्ही याद्वारे सर्वांना आवाहन करेल की आपापल्या घराच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोर्चमधील लाईट सुरू ठेवणे, त्याचप्रमाणे परिसरामध्ये CCTV लावण्याचा प्रयत्न करणे, या सर्व गोष्टींची काळजी घ्यावी. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.